आजच्या या समन्वयक मीटिंगच्या निमित्तानं उपस्थित असलेले खासदार, आमदार, वटारगावचे सर्व बंधू आणि बहिणींनो, पंधरा ऑगस्ट पासून वटार गावामध्ये साखळी उपोषण चालू आहे आणि आमचं एकच म्हणणं होतं की लोकप्रतिनिधींना कोणी अडवलं होतं? कोण अडवलं होतं का तुम्हाला गावात यायला? तुमचं तुमचं एक मिनिट, तुमचं हक होतं, हक होतं की गावात यायला पाहिजे होतं. एवढा त्रास देऊन लोकांना इकडे बोलवण्याची गरज काय होती? वटार बरोबर आहे का नाही? काय गरज होती? सण असून सुद्धा आणि कागदपत्रावर एवढं सगळे फ्रॉड दिसताना कुणाची बाजू तुम्ही घ्यायलाय? तुमचा जवळचा पाहुणा असू दे, मित्र असू दे, कार्यकर्ता असू दे, पण लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही गावाच्या बाजून राहायला पाहिजे, किती जवळ असू दे. आणि तो जो व्यक्ती आहे विजयसिंग माने, ती फ्रॉडीच आहे होती, तो पहिल्यापासून फ्रॉडी आहे. एक तुम्हाला एक उदाहरण सांगतो, उदाहरण एक उदाहरण, दोन मिनिट. दहावी दहावीच्या ह्याच्यामध्ये तो नापास झाला आणि त्यानं पास लिहिला होता आणि आमचे वडील मंत्री होते त्यावेळी, त्यांचे वडील आणि ते स्वतः बसले होते समोर, रडत रडत होते की माझ्या पोरग्याला वाचवा. त्यावर केस क्लिअर आहे, खरं आहे, खरं आहे. आणि त्याच्यावर केस झालती, पोरग्याला वाचवा. त्याला तेव्हा वाचवलं नसतं तो आता खोडाखोडी केला नसता, म्हणजे जेलमध्ये गेला असता. आणि तेव्हापासून त्या सवय लागली की खोडाखोडी करायची, बरोबर आहे का नाही? आमची चूक झाली, त्याला जेलमध्ये घाला पाहिजे जरा. मग त्याला काय झालं, सवय झाली, ते फ्रॉड फ्रॉड काय झालं चालू. आणि इथून आणि लक्षात त्यांना लक्षात आलं की आपल्याला फ्रॉड केलं चालतंय, सगळं दाबून न्यायचं चालतंय, पण आता परिस्थिती राहिली नाही. आणि बापू होतं लक्ष पाहिजे इकडं मतदारसंघामध्ये. तुम्ही मराठा समाजाची जागा कशाला काढून गेलाय कोल्हापुरात जाऊन? मराठा समाजाची जागा कोल्हापुरात जाऊन का काढायलाय तुम्ही, काढून गेलाय? आणि आमच्या मतदारसंघामध्ये आमच्या मतदारसंघामध्ये आमची माता बहिणींना माता बहिणींना बरंच काम, हाताला काम द्यायचं आहे, तिथं जागा आपण देऊ शकतोय. अहो नाही नाही, बरोबर आहे की तुम्ही समाज जागा काढून गेलाय तुम्ही. आणि आमच्या मतदारसंघामध्ये जागा आहे, आमच्या माता बहिणींना जागा हाताला काम दिलं तिथं. तुम्ही मराठा समाज जागा सगळं काढून घ्यायलाय.